नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजपासून आपण जी दोन दिवसापूर्वी जी सांगितलं होतं तुम्हाला टेलिग्रामवरती की आपण एक सिरीज चालू करत आहोत आहे ना, तर ती सिरीज आजपासून चालू होत आहे. तर हे जे पझलचे वगैरे व्हिडिओ आहेत ते तुम्ही अगदी व्यवस्थित जर बघितले तर तुम्हाला बऱ्यापैकी त्याच्यामध्ये फायदा तुम्हाला भेटून जाईल, कारण हे थोडे डिफिकल्ट टफ म्हणलं तरी चालेल आहे ना, आणि टफ म्हणण्यापेक्षा तुम्हाला कमी कालावधीमध्ये सोडवता आलं पाहिजे हे मेन मॅटर करतं एक्झाममध्ये. त्यामुळं आता आगामी जे येणाऱ्या I B P S असेल किंवा एस बी आय असेल या ज्या परीक्षा आहेत क्लेरिकलच्या, त्याच्यामध्ये सेम हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन मित्रांनो घेतलेले आहे की अशा पद्धतीच्या पझल तुम्हाला बघायला भेटतील आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीलाच मी सांगतो तुम्हाला की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या चॅनलमधून तुम्हाला शंभर टक्के खूप फायदा होणार आहे, शंभर टक्के गॅरंटी आहे की खूप फायदा होणार आहे. तसेच जर तुम्हाला आवडलं तर लाईक करा आणि कमेंटही मित्रांनो करा की तुम्हाला कसं वाटलं, कमेंटही करा की तुम्हाला कसं वाटलं ज्यावेळेस व्हिडिओ पूर्ण होईल त्यावेळेस. चला तर जास्त वेळ न घालवता आपण काय करूया, चालू करूया की कशा पद्धतीनं सोडवलं पाहिजे. आता बघा, जी पझल आहे तर पझलचे काही नियम आहेत है ना, पझलचे काय आहेत काही नियम आहेत ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतो आणि मग लगेच चालू करूयात आहे ना, की कोणत्या कोणत्या प्रकारचे पझल घेतात किंवा Seating Arrangement कोणकोणत्या प्रकारची येते. तर बघा, तुम्हाला सर्कल बेस्ड पण येऊ शकतं आहे ना, सर्कल बेस्ड, किंवा तुम्हाला आता ही जी आपण घेतो ही फ्लोअर बेस्ड आहे ना, थोड्याशा इझी मी घेतल्या थोड्याशा, जेणेकरून तुम्हाला समजायला पण सोपं जाईल आणि मला समजवायला पण तुम्हाला सोपं जाईल. सुरुवातीला जर डिफिकल्टमध्ये गेलो तर ते काय बरोबर नाही, पण हळूहळू आपण डिफिकल्टी लेवल पण वाढवणार आहेत. बघा, सर्कल बेस्ड असते, फ्लोअर बेस्ड असते, परत डे वगैरे दिलेले असतात, मंथ वगैरे असतात, पण ते हळूहळू आपण बघणार आहे. त्याच्यात जास्त वेळ न घालवता आपण पझल आपण सुरुवात करूया की कशा पद्धतीनं सोडवली पाहिजे, कारण हळूहळू आपल्या सिरीजमधून तुम्हाला समजून जाईल की कशा पद्धतीनं सोडवलं जात आहे ना, प्रॅक्टिस वगैरे झाल्यानंतर, आणि तुम्हाला प्रॅक्टिस क्वेश्चन पण देणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट पझलला सुरुवात करूयात. तर बघा काय दिलं याच्यामध्ये, आता ही जी पझल आहे ती कशी आहे, फ्लोअर पझल आहे ना, फ्लोअरची. तर काय सांगितलं आहे बघा, एट पर्सन जे A B C D E F G आहे ना, हे बसलेले आहेत, आठ स्टोरी बिल्डिंग आहेत आहे ना, आठ आठ लोक आहेत स्टोरी बिल्डिंगवरती, but not in necessary same order, ते जाऊ द्या. पुढं बघा, the lower most floor is number one, म्हणजे खालचा जो शेवटचा असणार त्याला एक नंबर देणार आहे, म्हणजेच वरच्याला आठ नंबर देणार, बरोबर. म्हणजेच काय होईल बघा, आठ सात सहा पाच चार तीन दोन आणि एक आहे ना, हा लो जो लोअर झाला, एक हा लोअर झाला, बरोबर. हे आठ फ्लोअर आहेत आहे ना, याच्यावरती ती लोकं बसल्यात. तर बघा हे मी अशी डायग्राम तुम्ही करून घ्यायची ज्यावेळेस फ्लोअर बेस्ड येईल त्यावेळेस. एकदम साधा सिम्पल अप्रोच आहे मित्रांनो, जास्त काय अवघडात तुम्हाला नेत नाही. एकदम सिम्पल जर तुम्ही बघितलं, जे मी माझ्या पद्धतीने सोडत होतो आहे ना, दोन पॉसिबिलिटी बनवू आहे ना, ही एक पॉसिबिलिटी झाली की याच्यामध्ये बनू शकते आणि ही दुसरी पॉसिबिलिटी झाली की याच्यामध्ये आहे ना आठ लोक. तर बघा काय सांगितलं त्यांनी की immediately above is number two and म्हणजे असं आपण मांडून घेतलं, बरोबर. आता पुढं काय सांगितले, आता बघा नीट कंडिशन वाचायचे, कंडिशन मेन मॅटर करतात मित्रांनो, कारण कंडिशनवरती सगळं डिपेंड आहे. कंडिशन वाचायचे आणि त्याच्यामध्ये ठेवत जायचं. बघा F lives on lower most floor, आता हे डायरेक्ट सांगितले, एफ हा लोअरमध्ये बसला आहे, बरोबर, हे डायरेक्ट सांगितले. म्हणजे एफ कुठं बसला आहे रे, एकवर बसला आहे, लोअर मोस्ट आहे ना. म्हणजे पहिल्या कंडिशनमध्ये पण तो लोअरमध्येच असणार आहे आणि दुसऱ्या कंडिशनमध्ये पण कुठं असणार, लो लोअर, कारण त्यांनी कन्फर्म सांगितलं की एफ कुठं बसला आहे, खालीच बसला आहे. ठीक आहे. आता पुढची कंडिशन काय सांगते बघा, Three person live between F and B, है ना. नीट वाचायचं मित्रांनो, जेणेकरून आपलं कन्फ्युजन नाही झालं पाहिजे, नाही तर काय काय लोक एच वाचतात आहे ना. इथं काय सांगितलं, three person live between F and B, F आणि बीमध्ये तीन बसल्यात. मग बघा एक दोन आणि तीन, तीन सोडून कोण बसलाय, बी बसलाय. कोण बसलाय, बी बसलाय. आणि इथं पण सेम येणार आहे ना, एक दोन आणि तीन, इथं कोण बसलाय तर बी बसलाय. बघा किती इझिली पझल सुटेल, एकदम इझिली, फक्त तुम्ही बघत राहा. बघा H lives adjacent to B, आता एच कुठं बसलाय रे, बीच्या ॲडजसंट, म्हणजे बीच्या जवळ कुठेतरी बसलाय. कोण बसलाय, एच बसलाय. आता बीच्या ॲडजसंट म्हणजे पहिल्या कंडिशनमध्ये आपण इथं मांडू आहे ना, इथं मांडू चारवरती, आणि दुसऱ्या कंडिशनमध्ये वर मांडू, कारण आपल्याला माहीत नाही, एकतर वर तरी बसला असेल तर ॲडजसंट बसलाय, म्हणजे एकतर वर तरी बसलाय नाही तर खाली तरी बसलाय, बरोबर एच. ठीक आहे, ही पण कंडिशन झाली. आता पुढं बघा काय सांगितलंय, A lives between G and D. आता ए कुठं बसलाय रे, इथं कंडिशन मी खाली मांडतो बघा, ए कुठं बसलाय, A lives between G and डीच्या मध्ये बसलाय, बरोबर. आणि काय सांगितलंय, there is no floor gap between them, म्हणजे ते जवळजवळ आहेत, म्हणजेच काय ते ॲडजसंट आहेत. म्हणजे ए कोणाच्या जी आणि डीच्या मध्ये बसलाय. ए कुठं बसलाय बघा, एकतर जी आणि डी इकडे असेल किंवा एकतर जी आणि डी, किंवा असं करण्यापेक्षा थांबा तुम्हाला एकदम सोप्या ह्याच्यात सांगतो म्हणजे तुम्हाला समजेल. म्हणजे आपण फ्लोअर बेसनुसार चाललो आहे ना, त्याच्यानुसार आपण घेऊयात म्हणजे तुम्हाला समजेल. बघा काय सांगितले, A lives between G and D है ना, म्हणजे ए कुठं बसलाय रे, ए एकतर मध्ये बसलाय, एकतर इथं वरती जी असेल किंवा खाली सॉरी त्याच्या शेजारी डी असेल, बरोबर, किंवा इथं जी असेल किंवा इथं डी असेल, असे दोन पॉसिबिलिटी बनतात. पण ए फिक्स आहे मध्ये आहे ना, ए काय फिक्स आहे की मध्येच बसलाय जी आणि डीच्या, जी आणि डीचीच फक्त जागा चेंज होऊ शकते, एकतर वर खाली, कारण ते आपल्याला पुढं माहीत नाही. आता पुढं काय सांगितलंय बघा, ई काय आहे रे, E E lives on third floor, हे फिक्स सांगितलंय. ई हा तिसऱ्या फ्लोअरला बसला, हे फिक्स आहे है ना. मग आपण काय करूया, ई ही तर तिसऱ्या क्रमांकाला आपण लिहूया दोन्ही कंडिशनमध्ये, बरोबर. आता बघा सगळं झालं, आता थोडंसंच राहिलं लास्ट है ना, इथंच इथंच हे होणार आहे की तुमची पझल बसते का नाही ते. बघा G doesn't live adjacent to B, आता काय सांगितलं, जी बीच्या ॲडजसंट बसला नाही. बघा आता मला सांगा, ते हे सोडा, हे लास्ट कंडिशन सोडा, हे लास्ट कंडिशन नंतर बघू आपण. पहिली गोष्ट पहिली गोष्ट की इथं ए येणार आहे, वरती कोणतरी एक येणार आहे आणि हे सोबत आहे ना तीन, हे तीन डॉट करतो म्हणजे हे म्हणजे तीन जागा आपल्याला मोकळ्या पाहिजेत. तीन जागा काय पाहिजेत? मोकळ्या पाहिजेत. म्हणजे पहिल्या कंडिशनमध्ये या तीन जागा मोकळ्या आहेत, बरोबर. दुसऱ्या कंडिशनमध्ये जागा मोकळ्या आहे का? तर दुसऱ्या कंडिशनमध्ये जागा मोकळी नाही, म्हणजे दुसरी कंडिशन होणारच नाही, बरोबर. दुसरी कंडिशन काय नाही होणारच नाही, कारण जागा तीन जागा आपल्याला मोकळ्या पाहिजे, तीन जागा दुसऱ्या कंडिशनमध्ये नाहीत. हे तर विषय संपला. आता कंडिशन बघाय, आता मला सांगा ए हा मध्ये बसणार आहे, बरोबर. मग ह्याच्यामध्ये ए कुठं बसेल रे? ए मध्ये बसेल हे तर फिक्सच आहे, बरोबर. मग एला मध्ये बसवला, आता एच्यावरती जी बसेल का डी बसेल हे आपण कन्फर्म करू, है ना, ह्या कंडिशनवरून. आता ह्या कंडिशन काय सांगते बघा, ही लास्टची कंडिशन की G doesn't live adjacent to B, है ना. G doesn't live adjacent to B. आता जी ह्या बीच्या जवळ बसला नाही, मग जी कुठं बसला असेल? जीवरती बसला असेल, बरोबर. आणि राहिली एक जागा शिल्लक, है ना, कारण ही सोबत आहेत तिघंजण, आहे ना. राहिली एक जागा शिल्लक खाली डीला, बरोबर. हा काय रे? हा जी आहे, हा हा काय जी. म्हणजेच आता आपल्याकडे शिल्लक काय राहिले? आपल्याकडे शिल्लक काय राहिले बघा, ए बी सी, सी राहिला आहे मला वाटतं, आहे ना. म्हणजे जिथं जी शिल्लक राहिला ती इथं देऊन टाकू, आहे ना. आता या पद्धतीने आपली पझल बसलेली. या पझलला मित्रांनो कमीत कमी वेळ गेला असता तुमचा, पण एकदम तुम्हाला मी चांगल्या भाषेत समजून सांगितलं त्यामुळे थोडासा जास्त वेळ लागला, पण एकदम कमी याच्यामध्ये होऊन जातात. त्याच्यावरचे आपण क्वेश्चन बघूयात की काय क्वेश्चन आहेत. तर बघा पहिल्याचं उत्तर, जो पहिला क्वेश्चन आहे काय सांगितलं रे की who among the following person person live on six floor. सहाव्या फ्लोअरला कोण बसले? तर बघून घेऊ सहाव्या फ्लोअरला कोण बसले. बघा सहाव्या फ्लोअरला कोण बसलाय रे? हा डी बसलाय. सहाव्या फ्लोअरला कोण बसलाय? तर डी बसलाय. मग डी डी हे इथं बरोबर उत्तर असणार आहे. दुसरं काय आहे रे इथं मित्रांनो की on which of the following floor A live. A कोणत्या फ्लोअरला आहे, है ना, म्हणजे कोणत्या फ्लोअरला राहतो? तर सातव्या फ्लोअरला राहतो. कोणत्या राहतो? तर सातव्या फ्लोअरला. हे उत्तर बरोबर आहे. पुढं तिसरं काय सांगितलं आहे रे, how many person lives between G and H. G आणि एचमध्ये किती लोकं बसलेत बघा, जी आणि एच, हा जी आहे शेवटी, है ना, हे आठपासून बघा, आणि इथं एच आहे, म्हणजे किती लोकं बसल्यात रे? एक दोन तीन, तीन लोकं बसल्यात. किती लोकं बसल्यात? तीन लोकं बसल्यात, म्हणजे इथं हे उत्तर असणार आहे थ्री. पुढचं आहे who among the following person live on live on floor two. दुसऱ्या फ्लोअरला कोण बसलं आहे रे, है ना, दुसऱ्या फ्लोअरला कोण आहे इथं? सी आहे. दुसऱ्या फ्लोअरला कोण बसलं आहे? सी आहे. म्हणजे उत्तर काय येणार? नन ऑफ these. उत्तर काय येणार? None of these. आणि पाचवा आहे on which following floor B live, है ना, बी कोणत्याच्या वरती बसलाय? तर इथं बघूयात बी कोणत्या बसलाय, तर पाचव्यावरती बसलाय. बघा इथं बी कोणत्यावरती बसलाय, तर उत्तर असणार आहे डी, है ना, पाचव्यावरती बसलाय. मित्रांनो तुम्हाला जर आवडत असेल तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून एक पझल आहे ती पण आपण सोडवणार आहे. ती कशी आहे, आता इथं चुकून फ्लोअर बेस्ड दिली, पण फ्लोअर बेस्ड नसून ती काय डे वाईज आहे, है ना, डे वाईज दिलेली आहे की बघा व्हिडिओ पॉज करा आणि तुम्ही एकदा सोडव सोडवण्याचा प्रयत्न करा. बघा आपण डायरेक्ट बघूयात. बघा सेवन पर्सन, बघा L M N O P Q R, एकदम सिम्पल आहे बघा. सात person going to the temple, टेम्पलला चालल्या, डिफरंट डेजला चालल्यात. कुठनं स्टार्टिंग करणार आहेत तर संडे टू सॅटर्डे. वरचं जास्त वाचत बसत नाही कारण आपल्याला तेवढा वेळ नसतो, फक्त वरती वर बघून घ्यायचं कसं कसं आहे ते, आहे ना. संडे टू सॅटर्डे, मग संडेपासून चालू करायचं. बघा Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, आहे ना, फ्रायडे आणि सॅटरडे, बरोबर. तर मग बघा ह्याच्यात पण आपण दोन कंडिशन बनवणार आहे, याच्यात पण आपण दोन कंडिशन बनवणार आहे. बघा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बना बघितला तर तुम्हाला बऱ्यापैकी ॲप्रोच कळून जाईल की मी कशा पद्धतीनं सोडवतोय. आणि व्हिडिओ जर डेली डेली तुम्ही बघितलं तर खरंच नक्कीच तुम्हाला खूप फायदा होईल याचा. तर बघा पुढं काय दिले आता बघा, Q goes on Tuesday. Q कधी गेला आहे रे तर ट्यूसडे. आता काय काय मुलं काय करतात, क्यू इथं मांडतात, पण इथं मंडे आहे कारण संडेपासून चालू करायला लावलं आहे त्यांनी, त्यामुळे आपल्याला मंडेमध्ये नाही मांडायचं, आपल्याला कशात मांडायचं ट्यूसडेमध्ये. मग क्यू ट्यूसडेमध्ये गेला, बरोबर. हे पहिली कंडिशनमध्ये मांडलं, हे दुसऱ्या कंडिशनमध्ये पण क्यू ट्यूसडेमध्ये गेला. बघा R goes two days after Q, है ना. आर क्यू नंतर दोन दिवसांनी गेला, है ना, क्यू नंतर. आता बघा इथं लय जण फसतील. बघा आर कधी गेला आहे दोन दिवसांनी, क्यूच्या नंतर दोन दिवसांनी, म्हणजे आर कुठे येणार इथे येणार, आणि आर कुठे येणार इथे येणार. काही लोक बघा दोन दोन जागा सोडून आर इथं मांडतील, आहे ना, आर इथं, पण हे चुकीचं होईल. दोन दिवस सोडून गेलाय म्हणजेच हा एक दिवस आणि हा एक दिवस त्याच्यात कॅल्क्युलेट केला जातो. हेच तुम्हाला शिकायचं आहे मित्रांनो, कारण ह्याच गोष्टी आहेत ना त्या समजत नाहीत आपल्याला. दोन दिवस म्हणजे आपण काय सांगतो की दोन दिवसाचं गॅप. आता पुढं बघा L goes immediately before R, आरच्या लगेच अगोदर एल आहे, है ना, आरच्या लगेच अगोदर एल आहे, म्हणजे दोन्हीत कंडिशन सॅटिस्फाय होतात, बरोबर. पुढं only two person are going between L and M. बघा एल अँड एममध्ये दोन, फक्त दोन व्यक्ती गेल्यात. बघा एल दोन सोडून एम वर पण बसतोय, बरोबर, आणि एल दोन सोडून एम खाली पण बसतोय, बरोबर, खाली पण बसतोय. आता पुढं N goes immediately after P. आता बघा पीच्या इमिजिएटली आफ्टर कोण गेलाय रे, एन गेलाय, बरोबर. ह्या पीच्या इमिजिएटली आफ्टर कोण गेलाय, एन गेलाय, म्हणजे एका खाली एक येणार आहे. पीच्या लगेच खाली काय येणार आहे, एन येणार आहे. मग कुठं जागा दोन शिल्लक दिसतात, दोन जागा कुठं शिल्लक दिसतात बघा, इथं मला दिसते एक आणि इथं मग एन घेऊ शकतो आहे ना, पी आणि एन, आणि दोन जागा दुसऱ्या कंडिशनमध्ये इथं पी घेऊ शकतो आणि इथं एन घेऊ शकतो, बरोबर. असं आपण करू शकतो. तर हां आता पुढं बघा, पुढं बघा last condition, O does not go after P. बघा पी नंतर पी नंतर ओ गेलेला नाही, है ना, पी नंतर बघा पी नंतर ओला इथं जागा आहे, पण पी नंतर गेला नाही, त्यामुळे ही कंडिशन काय झाली, चुकीची झाली. बघा पी नंतर ओ गेलेला नाही म्हणजे पी नंतर नाही, म्हणजे पीच्या वरच असणार ओ, म्हणजे पीच्या वर इथं ओ आला, बरोबर. तर बघा ही पझल आपली मित्रांनो सुटलेली आहे.
जे संडे मंडेवाली जी पझल आहे ते आपली इथं पूर्ण झालेलं आहे. आता याच्यावरचे आपण काय करूया, क्वेश्चन बघूयात, किंवा तुम्ही कमेंट करून पण सांगू शकता मित्रांनो की मी क्वेश्चन तुम्हाला दाखवतो, तुम्ही कमेंट करून सांगू शकता की काय याचं उत्तर असेल. तुम्ही कमेंट करा की सर उत्तर एकचं दोनचं तीनचं असं कमेंट करून सांगा की काय याचं उत्तर आहे. मी इथं व्हिडिओमध्ये सांगत नाही कारण व्हिडिओ मला जास्त लेंदी करायचं नाही. तर हे तुम्ही बघून घ्या आणि याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये करायचं. आणि शेवटचा आहे बघा, जे होमवर्कसाठी तुम्हाला मी एक देतोय, होमवर्कसाठी सहा पर्सन बसलेले आहेत, सिटिंग सर्क्युलर टेबल फेसिंग करतायत सेंटरला. हे तुम्ही बघून घ्या, वाचून घ्या आणि तुम्ही कमेंट करून याचं उत्तर मला सांगा की कसे कसे बसलेले असतील किंवा काय असतील. पण हे तुम्हाला तुम्ही प्रामाणिकपणे सोडवलं पाहिजे मित्रांनो. आणि जाता जाता एवढं सांगेन मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला असेच चांगले चांगले व्हिडिओ बघायला मिळतील. लाईक करायला पण विसरू नका, कारण सिलेक्शन तुम्हाला इथूनच भेटेल मित्रांनो. आणि एक लाईक तर बनतोच, कारण मी तुमच्यासाठी एवढी मेहनत करत आहे, वर्किंग असून ऑफिसवरून येऊन जर तुमच्यासाठी व्हिडिओ वगैरे बनवत असेल का तर फक्त तुमच्या सिलेक्शनसाठी. हे तुमचं फक्त कशासाठी चालू आहे सगळं, हे तुमच्या सिलेक्शनसाठी. तुमच्याही घरात म्हणजे असेच आनंदाची बातमी यावी आणि लवकरात लवकर तुमचं सिलेक्शन व्हावं असं मित्रांनो मला वाटतं. त्यामुळं अभ्यास करत राहा, व्हिडिओ बघत राहा आणि कमेंट वगैरे करत राहा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.